आपण दरवर्षी दिवाळीमध्ये भाजणीची चकली बनवतो, पण यावर्षी या दिवाळीमध्ये अशी वेगळी चकली आपण बनवणार आहोत. एकदम खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, आतून पोकळ, एकदम मस्त अशी आपण आज इथे बटर चकली बनवणार आहोत. तर बटर चकली बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी एकाच वाटीने दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मला इथे दोन वाटी पाणीसुद्धा घ्यायचं आहे. सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं आहे. प्रमाण सारखंच ठेवा पिठाचं आणि पाण्याचं. आता याच पाण्यामध्ये अमूलचं जे बटर आहे तर ते बटर आपल्याला इथे घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि जोपर्यंत जे हे बटर आहे ते पाण्यामध्ये वितळत नाही अगदी तोपर्यंत आपल्याला ते सतत ढवळत राहायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे जे दोन वाटी पीठ आहे तांदळाचं पीठ ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आता छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून इथे पाच ते दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर आपल्याला जे हे तांदळाचं पीठ आहे ते एका पसरट ताटामध्ये परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. गरमच आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर कलौंजी आणि एक चमचाभर आपल्याला इथे ओवा घालायचा आहे. आणि जास्त गरम आहे तर चमच्याने मिक्स करू शकता, पण थोडंसं कोमट असेल तर इथे हाताने आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अगदी थोडं थोडं लागेल तसं आपल्याला इथे घट्टसर इथे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने भाजणीची चकली बनवतो त्यासाठी आपण जे पीठ तयार करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे हे असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे भिजवलेलं पीठ आहे तर ते बाजूला न ठेवता आपण चकल्या लगेच बनवून घेऊया. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, चकलीचा जो साचा आहे त्याला आतमधून तेल लावायचं आहे, हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे पीठ घालायचं आणि छान अशा इथं आपल्याला चकल्या गोलाकार गरगरीत गोल अशा चकल्या आपल्याला इथे बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसवरती कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत तेलामध्येच आपल्याला हे एक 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 चकल्या सोडून द्यायच्या आहेत. आणि ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडल्या चकल्या त्यानंतर आपल्या इथे गॅसची फ्लेम अगदी मंद करून त्यावरती आपल्याला ह्या चकल्या परत छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि ज्यावेळेस आपण तेलातून बाहेर काढू त्यावेळेस आपल्याला इथे गॅसची फ्लेम जी आहे ती फास्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या चकल्या जास्त काळ कुरकुरीत राहतील, न मऊ पडणार नाहीत, नरम होणार नाहीत. आणि तुम्ही बघू शकता अगदी दोन वाटी तांदळाच्या पिठापासून चाळीस ते पन्नास चकल्या आपण तयार करू शकतो. तीही बटर चकली घरच्या घरी एकदम छान लागते, टेस्टी लागते, कुरकुरीत होते, खूप छान लागते. नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपी आहे. आणि तुम्हाला जर आवडली तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. या चकलीची रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा.